इच्छापूर्तीसाठी जसं की लग्न न जमणे, मनासारखी नोकरी न मिळणे, संतान प्राप्ती न होणे, स्वतःचं घर घेण्यासाठी अडचणी येत असतील तर त्यासाठी, किंवा तुमच्या मनामध्ये एखादी गोष्ट तुम्ही ठरवलेली आहे आणि ती काही केल्या पूर्ण होत नाहीये, त्यामध्ये अडचणी वाढत चाललेल्या आहेत, तर अशा कोणत्याही तुमच्या इच्छेसाठी किंवा अडलेले कामं पूर्ण होण्यासाठी किंवा तुम्ही एखाद्या कठीण परिस्थितीमध्ये आहात आणि त्यातून तुम्हाला मार्ग काढायचा आहे पण तो मिळत नाहीये, तर यासाठी सुद्धा तुम्ही हे बत्तीस पौर्णिमेचं व्रत करू शकता. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बत्तीस पौर्णिमा व्रत कसं करावं जे परमपूज्य प्रदीप मिश्राजींनी सांगितलेलं आहे त्यानुसार हे व्रत कधी करावं, हे व्रत कोणी करावं, कधीपासून सुरू करावं आणि या बत्तीस पौर्णिमा व्रताला बत्तीस दिवे लावण्याचं खूप महत्त्व आहे. तर हे बत्तीस दिवे कसे, कुठे आणि कधी लावायचे आहेत, या बत्तीस पौर्णिमा व्रताची पूजा मांडणी काय आहे, पूजा विधी काय आहे, या दिवशी सेवा काय करायच्या आहेत, सर्वात महत्त्वाचं बत्तीस पौर्णिमा व्रताचा जो उपवास असतो तो कसा करायचा आहे, या उपवास करण्याच्या तीन पद्धती सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे बत्तीस पौर्णिमा व्रत करत असताना एखाद्या पौर्णिमेला मासिक पाळी आली, सुतक आलं तर अशा वेळेला काय करायचं आहे आणि सर्वात महत्त्वाचं या बत्तीस पौर्णिमा व्रताला एक विशेष नैवेद्य दाखवला जातो, तर तो नैवेद्य कोणता आहे, या ब बत्तीस पौर्णिमा व्रताचे उद्यापन कसे करायचे आहे, अशी सगळी माहिती आणि सर्वात महत्त्वाचं कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सुरुवात करूया की हे व्रत कोणी करावं. सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं की हे व्रत कशासाठी तुम्ही करू शकता. तर हे व्रत कोणी करावं, लग्न झालेल्या महिला, लग्न न झालेल्या मुली, पुरुष, मुलं, अगदी प्रत्येक जण हे व्रत करू शकतात, यासाठी कोणतंही बंधन नाहीये. आता या बत्तीस पौर्णिमा व्रताची सुरुवात कधी करावी, शक्यतो शक्य झालं तर श्रावण महिन्यातील पौर्णिमा, कार्तिक पौर्णिमा, चैत्र पौर्णिमा आणि कोजागिरी पौर्णिमा या जर पौर्णिमेपैकी तुम्हाला कोणत्या पौर्णिमेला हे व्रत सुरू करणं शक्य झालं तर नक्कीच या पौर्णिमेपासून तुम्ही या व्रताला सुरुवात करू शकता. पण जर तुम्हाला या पौर्णिमेला शक्य नाही झालं तर कोणत्याही महिन्यातील कोणत्याही पौर्णिमेपासून तुम्ही सुरू करू शकता. प्रत्येक महिन्याला एकदा पौर्णिमा येत असते, तर त्या कोणत्याही महिन्यातील पौर्णिमेपासून तुम्ही हे व्रत करू शकता. यानंतर बघा, आपल्यापैकी बरेचसे असे ताई व दादा आहेत, खूप उपाय करून झाले, कुंडली बघून झाली, सेवा करून झाल्या, सगळं काही करून झालं, पण आयुष्यामध्ये संसारामध्ये काहीच व्यवस्थित झालं नाही, सगळं विस्कळीत होत जाते.
अर्ध आयुष्य गेलं पण घरामध्ये बरकत नाहीये, कामामध्ये यश नाहीये, तर अशा वेळेला आपल्या कुलदेवीची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी सुद्धा तुम्ही हे व्रत करू शकता. कारण पौर्णिमा तिथी ही आपल्या कुलस्वामिनीला, कुलदेवीला सुद्धा समर्पित आहे. आपल्या कुलदेवीसाठी मनात ठेवून जर तुम्ही हे व्रत केलं तर तुम्हाला इतके चांगले अनुभव येतील, खूप छान अनुभव तुम्हाला येतील. आणि हो, अजून एक, जर तुम्ही आर्थिक तंगीने खूप ग्रासलेले असाल, तुम्ही कष्ट करताय, मेहनत करताय, पण तुमच्या कष्टाचा योग्य तो मोबदला तुम्हाला मिळत नाहीये, तर माता लक्ष्मीची कृपा होण्यासाठी, घरामध्ये धन धान्य पैशाची भरभराट होण्यासाठी आपल्या मिस्टरांना, आपल्या मुलांना किंवा स्वतःला आर्थिक प्रगती होण्यासाठी, कामामध्ये प्रगती होण्यासाठी सुद्धा तुम्ही हे व्रत करू शकता. तुमच्यावर कर्ज चढत चाललेलं आहे, कर्ज वाढत चाललेलं आहे, प्रयत्न करूनही फिटत नाहीये, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हे जे व्रत आहे ते करू शकता. आणि स्पेशली ज्यांचा उद्योगधंदा व्यवसाय आहे तर त्यांच्या मिस्टरांची, मुलाची उद्योगधंदा व्यवसायामध्ये प्रगती व्हावी, दिवसेंदिवस कमाई वाढावी, यासाठी सुद्धा तुम्ही हे व्रत करू शकता. कारण या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं सुद्धा पूजन करायचं असतं. आता या बत्तीस पौर्णिमा व्रताला बत्तीस दिवे लावण्याची पद्धत आहे. तर हे बत्तीस दिवे एकाच पौर्णिमेला लावायचे नसतात. तर हे बत्तीस दिवे जे आहेत पहिल्या पौर्णिमेपासून बत्तीसव्या पौर्णिमेपर्यंत चढत्या क्रमाने लावायचे असतात. जसं की समजा एखाद्या पौर्णिमेला तुम्ही या व्रताला सुरुवात केली, तर ज्या पौर्णिमेला तुम्ही सुरुवात केली त्या दिवशी तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. आणि हो, हा दिवा जो आहे तो तुम्हाला कणकेचा बनवायचा आहे. नव्याण्णव टक्के हा दिवा कणकेचाच बनवण्याचा प्रयत्न करा, कारण या व्रताला कणकेचाच दिवा लावण्याची पद्धत आहे. पण काही कारणाने तुम्हाला शक्य नसेल तर नवा कोरा कधीही न वापरलेली मातीची जी पणती असते ती तुम्ही लावू शकता, पण शक्यतो कणकेचा दिवा लावण्याचीच पद्धत आहे. कणकेचा दिवा बनवण्यासाठी थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची, पाणी टाकून हे घट्ट मळून घ्यायचं आणि त्याचा एकमुखी दिवा बनवायचा. या पद्धतीने असं प्रत्येक पौर्णिमेला, पहिल्या पौर्णिमेला एक दिवा, दुसऱ्या पौर्णिमेला दोन दिवे, तिसऱ्या पौर्णिमेला तीन दिवे, चौथ्या पौर्णिमेला चार दिवे, पाचव्या पौर्णिमेला पाच दिवे, या पद्धतीने तुम्हाला बत्तीसव्या पौर्णिमेला बत्तीस दिवे या पद्धतीने चढत्या क्रमाने दिवे लावायचे आहेत. या दिव्यामध्ये तुम्ही जे कोणतं देवासाठी तेल वापरता ते तेल लावू शकता आणि याच्यामध्ये दोन लांब वाती एकत्र करून लावायच्या आहेत. आणि समजा तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा असेल तर शुद्ध गाईचं तूप टाकायचं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला फुलवात लावायची आहे. आता प्रश्न येतो की हा दिवा लावायचा कुठे आहे, तर हा दिवा तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये संध्याकाळी प्रदोष काळामध्ये लावायचा आहे. कारण या बत्तीस पौर्णिमा व्रताला महादेवांचं माता पार्वतीसह पूजन करण्याला सुद्धा खूप जास्त महत्व आहे.
पौर्णिमा व्रताला तुम्ही संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर महादेवाच्या मंदिरात आपल्या घरातील शुद्ध पाणी घेऊन जायचं आहे. शक्य झालं तर दूध सुद्धा घेऊन जा. महादेवांना काहीतरी नैवेद्य, साखर, खडी साखर ते तुम्हाला घेऊन जायचं आहे. पांढरी फुलं, बेलपत्र जे काही तुम्हाला मिळेल ते घेऊन महादेवाच्या मंदिरात जायचं. तिथे शिवलिंगावरती सुरुवातीला शुद्ध पाणी अर्पण करायचं, त्यानंतर दूध अर्पण करायचं, परत शुद्ध पाणी अर्पण करायचं. तुम्ही दूध नेलेलं नसेल तर फक्त पाणी अर्पण करायचं. त्यानंतर बेलपत्र, फुलं वाहून तुम्हाला तिथे पूजन करायचं आहे शिवलिंगाचं. आणि त्यानंतर जो काही आपण दिवा घेऊन गेलेलो आहोत तो तो दिवा शिवलिंगासमोर तुम्हाला लावायचा आहे. त्यानंतर तुम्ही घरी येऊ शकता. तर या पद्धतीने दिवा जो आहे तो तुम्ही पहिल्या पौर्णिमेला तुम्ही ज्या मंदिरामध्ये लावाल तर पूर्ण बत्तीस पौर्णिमा होईपर्यंत त्याच मंदिरामध्ये दिवा लावण्याचा प्रयत्न करा. खूप चांगले तुम्हाला अनुभव येतील. पण समजा तुम्ही घर सोडून गेले, शहर सोडून गेले कामानिमित्त काही, तर मग तुम्ही जिथे कुठे जाल तिथे महादेवाच्या मंदिरात तुम्ही हा दिवा लावला तरी सुद्धा चालू शकतं. आता आपल्यापैकी बरेच जण आहेत की महादेवाचं मंदिरच जवळ नाही, आम्ही महादेवाच्या मंदिरात दिवा नाही लावू शकत. मग अशा वेळेला तुम्ही चंद्र उदय झाल्यानंतर, पौर्णिमेच्या दिवशी चंद्र उदय झाल्यानंतर तुमच्या बाल्कनीमध्ये, तुमच्या गच्चीवर, तुमच्या अंगणामध्ये त्या चंद्रप्रकाशात चंद्रासाठी तुम्ही हे दीपदान करू शकता. म्हणजे हा दिवा चंद्रासाठी तुम्ही लावू शकता. हेही शक्य नसेल तर तिसरी पद्धत, आपल्या देवघरासमोर तुम्ही हा दिवा लावला तरी सुद्धा चालू शकतं. तर या पद्धतीने बत्तीस दिव्याचा विषय क्लिअर झाला. आणि कणकेचा दिवा जो आपण बनवलेला आहे तो दुसऱ्या दिवशी त्यातील वात काढून तुम्ही त्याचे छोटे छोटे गोळे करून वाहत्या पाण्यात टाकले माशांना खायला तरी सुद्धा चालू शकतं, किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली वगैरे हा दिवा टाकला, दिवा ठेवला तरी सुद्धा चालू शकतो. संकल्प जो आहे तो पहिल्या पौर्णिमेलाच करायचा आहे. संकल्प परत परत करायचा नाहीये. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देत आहे त्या व्हिडिओची लिंक, तर त्यानुसार तुम्ही संकल्प करू शकता. संकल्पामध्ये मी बत्तीस पौर्णिमेचं हे व्रत करत आहे. तुमचं नाव, तुमचं गोत्र, तुम्ही कुठे राहता, तुमच्या शहराचं, गावाचं नाव, त्याचबरोबर तुमची जी कोणती इच्छा आहे ती सुद्धा तुम्हाला बोलून दाखवायची आहे. आता हे व्रत करत असताना एखाद्या पौर्णिमेला मासिक पाळी आली तर त्या पौर्णिमेला तुम्हाला उपवास करायचा आणि ही जी पौर्णिमा आहे ती तुम्हाला बत्तीस पौर्णिमामध्ये धरायची नाहीये. त्या दिवशी फक्त उपवास करायचा, पूजा करायची नाही आणि दिवा लावायचा नाहीये. सेम सुतक आलं तर उपवास करायचा, पूजा करायच करायची नाही, दिवा लावायचा नाही आणि ती पौर्णिमा या बत्तीस व्रताच्या पौर्णिमेमध्ये तुम्हाला पकडायची नाहीये. कुठे गावाला वगैरे तुम्ही करा गेलात तर सेम तुम्ही उपवास करू शकता, पण ती पौर्णिमा जी आहे ती बत्तीस पौर्णिमेमध्ये तुम्ही धरू शकत नाही. आता या बत्तीस पौर्णिमा व्रताचा उपवास कसा करायचा आहे? सगळ्यात पहिली पद्धत उपवास करण्याची म्हणजे तुम्हाला दिवसभर निर्जला व्रत करायचं आहे. हो, या बत्तीस पौर्णिमा व्रताला बरेच जण दिवसभर निर्जला म्हणजे काहीही खायचं नाही आणि पाणी सुद्धा पित नाहीत. आणि मग संध्याकाळी महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवपूजा करून यायची, तिथे दिवा लावून यायचा, घरी पूजा करायची. पूजा मांडणी मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. पूजा वगैरे सगळी करायची आणि रात्री चंद्र उदय झाल्यानंतर चंद्राला अर्घ्य द्यायचं, थोडंसं तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये चमचाभर दूध टाकायचं आणि याने सूर्य चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे, चंद्राची पूजा करायची आहे. आणि त्यानंतर मग जो काही सात्विक स्वयंपाक बनवलेला असेल, वरण भात भाजी पोळी, आणि या दिवशी आवर्जून खिरीचा नैवेद्य बनवला जातो, तर ती खीर खाऊन हा जो उपवास आहे तो सोडला जातो पहिल्या उपवासाच्या पद्धतीमध्ये. पण बऱ्याच जणांना ही उपवासाची पद्धत शक्य होत नाही. ज्यांना शक्य असेल ते करू शकता, पण ज्यांना शक्य नाही त्यांनी काय करू शकता की दिवसभर फराळाचे पदार्थ खाऊ शकता, जे आपण उपवासाला खातो, भगर साबुदाणा वगैरे ते सगळं खायचं आणि रात्री चंद्र उदय झाल्यानंतर उपवास सोडायचा आहे. ही झाली दुसरी पद्धत. तिसऱ्या पद्धतीमध्ये दिवसभर तुम्ही फराळाचे पदार्थ खायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडायचा आहे. म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला हा उपवास सोडायचा नाही, पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. तर या तीन पद्धतीनुसार तुम्हाला जी पद्धत झेपते त्यानुसार तुम्हाला उपवास करायचा आहे. आणि हो, पहिल्या पौर्णिमेलाच तुम्ही ठरवा की तुम्हाला कशा पद्धतीने उपवास करायचा आहे, त्याच पद्धतीने तुम्हाला बत्तीस पौर्णिमा उपवास करायचा आहे. नाहीतर जोशमध्ये येऊन पहिल्या पौर्णिमेला तुम्ही निर्जला उपवास केला आणि चार पाच पौर्णिमा झाल्या की तुम्हाला हा उपवास झेपत नाहीये, मग मी आता फराळ करून करू का, तर असं चालणार नाही. सुरुवातीलाच तुम्ही बघा तुम्हाला कोणत्या पद्धतीने उपवास बत्तीस पौर्णिमेपर्यंत झेपतो, तर त्यानुसारच तुम्हाला उपवास जो आहे तो पहिल्या पौर्णिमेपासूनच ठरवायचा आहे. आता पूजा कशी करायची आहे, तर बत्तीस पौर्णिमा व्रताची पूजा जी आहे ती सकाळी केली तर अतिशय उत्तम, कारण सकाळी पूजा केल्यानंतर दिवसभर ती आपल्या घरामध्ये राहते, घरातील वातावरण प्रसन्न राहतं. पण बाकी सकाळी शक्य नाही झालं तर संध्याकाळी प्रदोष काळामध्ये सूर्य मावळल्यानंतर तुम्ही पूजा केली तरी सुद्धा चालू शकते. संध्याकाळी जरी पूजा केली तर सकाळी देवपूजा करताना सुद्धा तुम्हाला विशिष्ट आपल्या कुलस्वामिनीची पूजा करायची आहे. तर पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, आपलं मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ करायचं आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन या दिवशी आवर्जून करायचं आहे. दरवाजावर जे आपण पहिलं स्वास्तिक काढलेलं आहे ते पुसून घ्यायचं, नवीन कुंकवाने एक स्वास्तिक काढायचं आहे. शक्य झालं मिळालं तर आंब्याच्या पानांचं तोरण मुख्य प्रवेशद्वाराला लावायचं आहे आणि सकाळी लवकर देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा करताना आपल्या देवघरामध्ये जो कुलस्वामिनीचा तुमच्या कुलदेवीचा टाक असेल किंवा मूर्ती असेल त्यावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो मंत्र म्हणून तुम्ही करू शकता किंवा श्रीसुक्त म्हणून अभिषेक केला तरी सुद्धा चालू शकतं. या दिवशी आवर्जून तुम्हाला कुलदेवीच्या मूर्तीवर किंवा टाकावर अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे.
देवघरामध्ये कुलस्वामिनीची मूर्ती ठेवायची. कुलदेवीला या दिवशी गजरा किंवा वेणी आवर्जून अर्पण करायची. शक्य झालं तर अकरा वेळा, सोळा वेळा किंवा एकशे आठ वेळा कुलस्वामिनीचा मंत्र बोलून कुलदेवीच्या मूर्तीवर, टाकावर किंवा फोटोवर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे आणि कुलदेवीला या दिवशी खिरीचा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे आणि त्यानंतर तांबूल म्हणजे पानाचा विडा अर्पण करायचा आहे. सकाळी ही देवपूजा करताना ही पूजा आवर्जून करायची आहे. भलेही तुम्ही सकाळी पूजा मांडणी करा किंवा रात्री पूजा मांडणी करा, पण देवपूजा करताना कुलस्वामिनीच्या मूर्तीला अभिषेक करून आवर्जून पूजा या पद्धतीने करायची आहे. पूजा मांडणी करण्यासाठी एखादा चौरंग किंवा पाट घ्यायचा, त्यावर लाल वस्त्र अंथरायचं. भगवान विष्णूंचा एकत्रित फोटो असेल तर तो ठेवायचा किंवा वेगवेगळा असेल तर तो ठेवायचा किंवा माता लक्ष्मी आणि सत्यनारायण भगवान यांचा फोटो असेल तर तो ठेवला तरी सुद्धा चालतो. त्यासमोर थोडीशी तांदूळाची रास टाकायची, त्यावर हळद कुंकू अर्पण करायचं. एक तांब्याचा तांब्या ठेवायचा, त्यामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं, हळद कुंकू अक्षदा टाकायच्या, एक फूल, एक रुपयाचं नाणं, सुपारी टाकायची. त्यावर पाच आंब्याची पानं ठेवायची किंवा खाऊची पानं ठेवायची आणि त्यावर एक श्रीफळ म्हणजे नारळ ठेवायचं. या पद्धतीने कलश मांडणी करायची. या कलशाच्या समोर आपल्या उजव्या हाताला दोन विड्याची पानं ठेवायची, त्यावर थोडेसे तांदूळ आणि एक सुपारी गणपती बाप्पा स्वरूप ठेवायची आहे. एक तुपाचा, एक तेलाचा दिवा लावायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे. या पद्धतीने आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. पूजा करण्यासाठी सुरुवातीला गणपती बाप्पा स्वरूप जी सुपारी ठेवलेली आहे त्याचं पूजन करून घ्यायचं, अभिषेक करून घ्यायचा. त्यानंतर हळद कुंकू अर्पण करायचं, मिळाल्या तर एकवीस दुर्वांची जुडी, लाल फूल गणपती बाप्पांना अर्पण करायचं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांचा फोटो असेल तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आपल्या देवघरातील जे बाळकृष्ण आहेत ते सुद्धा तुम्ही इथे पूजेमध्ये ठेवू शकता. त्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. कलशाचं पूजन करून घ्यायचं आणि या पद्धतीने आपली पूजा झाली. ही पूजा झाल्यानंतर खीर बनवायची आहे, खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर सुरुवातीला गणपतीची आरती, त्यानंतर तुमचे कुलदेव यांची आरती, तुमची कुलस्वामिनी यांची आरती, माता लक्ष्मी यांची आरती आणि शक्य झालं तर आपल्या गुरूंची आरती. या पद्धतीने आरती करून आपली ही पूजा जी आहे ती समाप्त करायची आहे. या बत्तीस पौर्णिमा व्रताची कथा सुद्धा आहे जी तुम्हाला गुगलवर किंवा यूट्यूबवरती मिळून जाईल. तर गुगलवर मिळाली तर त्याची प्रिंट काढून तुम्ही या आणि या बत्तीस पौर्णिमा व्रताची कहाणी तुम्हाला वाचायची आहे किंवा यूट्यूबवर ऐकायची आहे आणि त्यानंतर तुमची जी कोणती इच्छा ज्यासाठी तुम्ही हे व्रत केलं होतं ती प्रार्थना करायची भगवान विष्णू, माता लक्ष्मी, आपली कुलस्वामिनी यांना की ती पूर्ण होऊ द्या आणि त्यानंतर आपलं आसन सोडायचं आहे. सकाळी या पद्धतीने आपण पूजा केली तर परत संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला इथे परत तुम्ही दिवा तेलाचा, तुपाचा लावू शकता, धूपबत्ती ओवाळू शकता आणि संध्याकाळी प्रदोष काळामध्ये महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन दिवा लावू शकता.
आणि संध्याकाळी जर तुम्हाला पूजा करायची असेल तरी सुद्धा याच पद्धतीने पूजा करायची. मग संध्याकाळी तुम्हाला महादेवाच्या मंदिरात सुद्धा जावं लागेल, दिवा सुद्धा तिथे लावून यावं लागेल आणि मग त्यानंतर रात्री चंद्र उदय झाल्याच्या नंतर हा जो उपवास आहे तो आपल्याला सोडायचा आहे. तिन्हीपैकी तुम्ही जर सोडण्याच्या पद्धतीचा उपवास करत असाल तर तो, आणि दुसऱ्या दिवशी सोडणार असाल तर मग काही विषय नाही. तर या पद्धतीने पूजा मांडणी आणि पूजा करायची आहे. या दिवशी आवर्जून दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा किंवा संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला जे आपण माता लक्ष्मी आपल्या घरात येण्याची वेळ मानतो तर या वेळेला तुम्हाला सोळा वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. या पूजा मांडणीच्या समोर बसून पंधरा वेळा फलश्रुती सोडून श्री सुक्तम म्हणायचं आणि सोळाव्या वेळी फलश्रुती सहित श्री सुक्तम म्हणायचं. श्री सुक्तम म्हणून झाल्यानंतर तीन वेळा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. तुम्ही संस्कृतमधलं म्हणू शकता किंवा मराठीमधलं म्हटलं तरी सुद्धा चालू शकतं, दोन्हीही सारखंच आहे. तर या पद्धतीने या सेवा करायच्या आहेत. आणि उपवास सोडताना आवर्जून सुरुवातीला जी खीर आपण बनवलेली आहे, खिरीचा नैवेद्य दाखवलेला आहे, तर ती ती खीर अगोदर खायची आणि त्याच्यानंतर मग जो काही स्वयंपाक बनवलेला आहे तो आपल्याला ग्रहण करायचा आहे. या दिवशी आवर्जून खिरीचा नैवेद्य जो आहे तो भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि आपल्या कुलदेवीला दाखवला जातो. खिरीच्या नैवेद्याचं महत्त्व या बत्तीस पौर्णिमेमध्ये आहे. पौर्णिमेच्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. या दिवशी परान्न घ्यायचं नाहीये. या दिवशी कोणाशी भांडण करायचं नाहीये, कोणाचा ओरडा करायचा नाहीये, कोणाला फसवायचं नाहीये. या छोट्या छोट्या गोष्टींचं पालन करायचं आहे. बाकी कोणतेही अवघड नियम या व्रताचे नाहीयेत. आता या व्रताचं उद्यापन कसं करायचं? बत्तीस पौर्णिमा व्रताचं उद्यापन तुम्ही तेहतीसाव्या पौर्णिमेला करू शकता किंवा तुम्ही बत्तीसव्या पौर्णिमेला उद्यापन केलं तरी सुद्धा चालू शकतं. उद्यापन खूप काही अवघड नाही. सेम दर पौर्णिमेला जशी आपण पूजा केली, उपवास केला त्या पद्धतीनेच करायचं आहे. आणि बत्तीसाव्या पौर्णिमेला शक्य झालं तर एखादं जोडपं तुम्हाला बोलवायचं आहे. भगवान विष्णू, माता लक्ष्मी स्वरूप मानून त्यांचा मान सन्मान करायचा आहे, त्यांची पाय धुवायचे आहेत. वरण भात भाजी पोळी खीर सगळा स्वयंपाक जो बनवलेला आहे किंवा पूर्णावरणाचा स्वयंपाक बनवा, ते त्यांना जीव घालायचा आहे. त्यानंतर यथाशक्ती त्यांना दक्षिणा तुम्हाला द्यायची आहे. जे काही वस्त्र द्यायचे असतील, गिफ्ट्स द्यायचे असतील ते त्यांना द्यायचे आहेत. त्या महिलेची ओटी भरायची आहे आणि या पद्धतीने आपल्याला साधं सोपं उद्यापन करायचं आहे. पण समजा जर तुम्हाला कोणी जोडपं जेवायला नाही मिळालं तर मग अशा वेळेला तुमच्या घराच्या आजूबाजूला एखादं कोणतं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला एखाद्या कुटुंबाचं एक दिवसाचं सकाळ दुपार संध्याकाळचं जेवण होईल या पद्धतीने शिदा तुम्हाला तिथे अर्पण करायचा आहे. आणि त्याच मंदिरामध्ये यथाशक्ती जी काही तुम्हाला दक्षिणा दान करायची आहे तिथे तु तुम ती तुम्ही गुप्तदान करू शकता. तर या पद्धतीने तुम्हाला या व्रताचं उद्यापन करायचं आहे. या पद्धतीने तुम्ही हे बत्तीस पौर्णिमेचं व्रत करू शकता. या बत्तीस पौर्णिमा व्रतामध्ये तुमची जीही कोणती इच्छा असेल ती पूर्ण होतेच होते असा बऱ्याच जणांचा अनुभव आहे आणि या व्रताचे अनुभव सुद्धा खूप चांगले आहेत. तर नक्कीच आपल्या कुलस्वामिनीची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी, भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तुम्ही हे व्रत करू शकता. नमस्कार.